काही दिवसांपूर्वी मी खूप नाराज होते. काहीच करायची इच्छा नव्हती. नुसतीच बेडवर पडून इंस्टाग्रामवर रील्स बघत होते. पण मनात असंख्य विचार सुरू होते की का होतं असं माझ्याच बाबतीत, मी अशीच का आहे, वगैरे वगैरे. आणि असेच नकारात्मक विचार करत एकापाठोपाठ एक रील्स बघत राहिले. कधी एखादी रील आवडली तर पूर्ण बघितली, कधी अर्ध्यावरच सोडून पुढे स्क्रोल करत राहिले. आणि असं करत असताना बऱ्याच वेळाने मी एका व्हिडिओवर थांबले. तो व्हिडिओ मी पूर्ण बघितला आणि मला खूप प्रश्न पडले. त्या व्हिडिओमध्ये एक जोडपं होतं, साधारण 40शीतलं. ते दोघे खूप दुःखी दिसत होते आणि व्हिडिओचा व्हॉइस ओव्हर पण तसाच काहीसा होता. व्हॉइस ओव्हर म्हणजे मी आता जे बोलतेय त्याला व्हॉइस ओव्हर देणं म्हणतात. पण मला कळेना की नेमकं काय घडलंय त्यांच्या आयुष्यात की त्यांना असा व्हिडिओ बनवावा लागला. म्हणून मी त्या बाईच्या प्रोफाईलवर गेले आणि मला कळलं की ती एक कुकिंग चॅनल चालवते आणि तिचे 10 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मग मी एक एक व्हिडिओ बघत राहिले आणि जुन्या व्हिडिओमध्ये, म्हणजे जुन्या सगळ्याच व्हिडिओजमध्ये त्या दोघांचा मुलगा होता. मी उठून बसले, कारण त्या क्षणी मला कळलं की काहीतरी विपरीत घडलं आहे. त्या बाईचे अनेक चाहते असणारच होते, म्हणून मी रील्सवरचे कमेंट्स वाचायला लागली आणि मला कळलं की 3 महिन्यापूर्वी त्यांचा 17 वर्षांचा मुलगा एका ॲक्सिडेंटमध्ये दगावला. त्यानंतर मी त्यांचे सगळे व्हिडिओज बघत बसले आणि डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली. आधीच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये ती तिच्या मुलाच्या पसंतीचे पदार्थ बनवायची आणि मुलगा आईचं कौतुक करायचा. बघायला खूप छान वाटत होतं. पण तो गेल्यानंतर तिचं आणि तिच्या नवऱ्याचं काय झालं असेल हे विचार करून अंगावर काटा आला. आणि दुसऱ्या क्षणी मला स्वतःची लाज वाटली. मी किती क्षुल्लक कारणामुळे तोंड पाडून लोळत पडलेले याची जाणीव झाली. जेव्हा आपण लोकांची मोठाली दुःख बघतो ना, तेव्हा आपल्याला आपली दुःख खूप छोटी दिसायला लागतात. तोपर्यंत आपण आपल्याच कोशात असतो, आपल्याच दुःखाला कुरवाळत बसलेलो असतो, नाही का? आपल्या सगळ्या मूलभूत गरजा पुरवल्या जात असतात, पण आपण कधीच संतुष्ट नसतो, सतत तक्रारी करत असतो. पण दुसऱ्याचं दुःख बघितलं की मग देवाचे आभार मानतो की आपण बऱ्यापैकी सुखी आहोत. त्या आईची कहाणी ज्या प्रकारे माझ्यासमोर आली त्याने मी खूप हलले होते आणि तुमच्यासोबत ते शेअर करावंसं वाटलं, कारण अशाच गोष्टींमुळे आपण आपल्या आयुष्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायला लागतो. आपण किती नशीबवान आहोत की आपली जवळची माणसं आपल्या सोबत आहेत, ह्यासाठी आपण परमेश्वराचे मनापासून आभार मानतो.
त्या दिवशी त्या आईबाबांची कहाणी पाहिल्यानंतर माझ्या डोळ्यातून अश्रू आले, पण त्याच वेळी मनात एक जागृती झाली. आपल्याला आयुष्यात जे काही मिळालं आहे हे विसरून आपण फक्त जे नाही त्याचाच विचार करत राहतो. पण आयुष्य इतकं क्षणभंगूर आहे ना, क्षणात सगळं बदलू शकतं. म्हणून आज मी ठरवलं, मी तक्रारी कमी करणार आणि कृतज्ञता अधिक व्यक्त करणार. जे आहे ते खूप आहे. आपली माणसं आपल्या सोबत आहेत, हाच आपल्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. तुम्हीही कधी अशा अनुभवातून गेलात का? किंवा कधी अचानक तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असा क्षण आला का? तर जरूर कमेंट्समध्ये शेअर करा. आपण सगळे एकमेकांचे अनुभव ऐकून, समजून आणि त्यातून काही शिकून पुढे जाऊ शकतो. आजचा हा विचार तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या या Shabda_sanvad ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि आपल्याला मिळालेल्या ह्या सुंदर आयुष्यासाठी परमेश्वराचे आभार मानायला पण विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन विषयासोबत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.